Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे narjala ekadashi. निर्जलाएकादशी ही सर्वात महत्त्वाची आणि वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. निर्जला एकादशीच्या दिवशी आपण म्हणजेच जे कोणी निर्जला एकादशीचं व्रत करत असतात तर त्यांनी पूर्णपणे निर्जल म्हणजे पाणीसुद्धा आपल्याला या दिवशी प्यायचं नसतं. निर्जला एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर ते तुम्ही सूर्योदयाच्या अगोदर प्यायचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला व्रताचा संकल्प करून निर्जला एकादशीचं व्रत करायचं असतं. वर्षातील ज्या 24 एकादशी असतात तर त्याचा जर आपल्याला उपवास करणं शक्य नसतं तर तुम्ही जर निर्जला एकादशीचं व्रत केलं तर वर्षातील 24 एकादशीचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे शक्य झालं तर उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील. निर्जला एकादशीची जी तिथी आहे तर ती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे की कशा पद्धतीने आहे, कधी चालू झालेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता बघा, एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणजेच उद्या भगवान विष्णूंची जी मूर्ती फोटो असतो तर त्याचे तुम्हाला विधिवत पूजन करायचं आहे. विधिवत पूजन म्हणजेच काय तर गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. छान सेपरेट जर पूजा तुम्हाला मांडता आली तर ती सुद्धा तुम्ही मांडू शकता, नाहीतर आपल्या देवघरामध्येच गंध फुलं अक्षदा अर्पण करून तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. तुळशीची पानं उद्या तोडता येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही ती पानं आजच तोडून ठेवायची आहे. आणि त्यानंतर बघा, घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू चालिसा, लक्ष्मी चालिसा याचं सर्वांचं पठण झालं पाहिजे. आता पठण करणं शक्य नाही तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांची जागा असते. 33 कोटी देवी देवतांची एवढी पूजा करणं आपल्याला शक्य नसतं. त्यामुळे गायीची जर आपण सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व त्रास तर दूर होतातच, त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत असतो. गाई जी असते आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रथम पूजनीयसुद्धा मानली जाते, कारण गाय जी आहे तर ती समुद्र मंथनामधून निर्माण झालेली आहे आणि ज्यावेळेस आपण गायीची सेवा करतो तर त्यावेळेस सर्व त्रास, रोग, सर्व आजारपण, सर्व दुःख आपले दूर होतात. शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष सर्व त्रासातून आपली सुटका होत असते. तर उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्यावेळेसमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभर म्हणा, संध्याकाळी म्हणा, तुम्हाला ज्या वेळेस जमेल त्यावेळेसमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला एका ताटामध्ये थोडेसे फुलं ठेवायचे आहे. त्यानंतर त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे, त्यानंतर हळदी कुंकू ठेवायचं आहे, एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर त्या ताटामध्ये तुम्हाला 2 केळीसुद्धा ठेवायचे आहेत. त्यानंतर हे सर्व ताट घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यानंतर प्रथम तिला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तिचे चारी पायांवरती तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जी केळी आहे तर त्या केळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला त्या गाईला खाऊ घालायचे आहेत. कारण उद्या एकादशी आहे, गाईचा सुद्धा उपवास असतो. आणि त्याचबरोबर बघा, केळी ह्या भगवान विष्णूंच्या अतिशय प्रिय असतात, म्हणजे केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू निवास करत असतात. त्यामुळे आपल्याला ह्या दोन केळी ज्या आहेत तर त्या गाईला खाऊ घालायच्या आहेत. गाईला स्पर्श करून तुमच्या मनातील एखादी इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. घरामध्ये काही त्रास आहे तर ते त्रास सुद्धा तुम्हाला तिथे गाईला सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. ह्या केळी ज्या असतात तर त्या आपल्या भाग्य बदलण्याचं कामसुद्धा करत असतात. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी ज्यावेळेस आपण गाईला केळी खायला देतो तर त्यावेळेस साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यांची साक्षात पूजा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर त्यामुळे हा उपाय जो आहे तो नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.